सर्वात अगोदर आपण प्रयोग म्हणजे काय ते समजून घेऊया, त्यानंतर प्रयोगाचे कोणकोणते प्रकार आहेत याविषयीची माहिती पाहूया आणि सर्वात शेवटी मराठीतील प्रयोग या घटकावर परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात याविषयीची माहिती पाहणार आहोत. अशा पद्धतीने या तीन घटकाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर प्रयोग प्रयोग समजून घेण्यापूर्वी आपणास कर्ता, कर्म व क्रियापद याविषयीची माहिती असणे गरजेचे आहे. आपण अगोदर कर्ता, कर्म, क्रियापद कशाला म्हणतात ते समजून घेऊया. प्रयोगामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद या तीन गोष्टीला खूप महत्त्व असतं. जर तुम्हाला कर्ता म्हणजे काय, कर्म म्हणजे काय आणि क्रियापद म्हणजे काय याविषयीची सविस्तर माहिती असेल, या संकल्पना आपल्या समजलेल्या असतील तर आपल्याला प्रयोग ओळखणं सहज सोपं जातं. त्यामुळे अगोदर आपण कर्ता, कर्म आणि क्रियापद कशाला म्हणतात ते समजून घेऊया. प्रथम पाहूया कर्ता. वाक्यात क्रियापदाने दर्शवलेली क्रिया करणारा कोणीतरी असतो, त्याला कर्ता असे म्हणतात. थोडक्यात कर्ता म्हणजे काम किंवा क्रिया करणारा. उदाहरणार्थ रामा आंबा खातो या वाक्यामध्ये रामा हा क्रिया करणारा आहे, खाण्याची क्रिया करणारा रामा आहे, म्हणून रामा हा कर्ता आहे. कर्म वाक्यात घडलेल्या क्रियेचा परिणाम ज्याच्यावर घडतो किंवा ज्याच्याकडे वाक्यातील क्रियेचा रोख असतो त्याला कर्म असे म्हणतात. कर्ता क्रियापदाने दाखवलेली क्रिया ज्याच्यावर करतो त्यास देखील कर्म असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ रामा आंबा खातो, खाण्याची क्रिया ही आंब्यावर घडलेली आहे, त्यामुळे या वाक्यामध्ये आंबा हे कर्म आहे. वाक्यात घडलेल्या क्रियेचा परिणाम ज्याच्यावर घडतो किंवा ज्याच्यावर क्रिया झालेली आहे त्यालाच कर्म असं म्हटलं जातं. आता आपण पाहूया क्रियापद कशाला म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. थोडक्यात वाक्यातील क्रिया दाखवणारा शब्द म्हणजे क्रियापद होय. क्रियापद हे चालण्याची, लिहिण्याची, बोलण्याची, वाचनाची क्रिया दाखवणाऱ्या व अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दांना क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ रामा आंबा खातो या वाक्यामध्ये खातो हे क्रियापद आहे. वाक्यामध्ये जी क्रिया घडलेली आहे ती क्रिया मग चालण्याची असेल, लिहिण्याची, बोलण्याची, वाचण्याची अशी कोणतीही क्रिया असेल, अशी क्रिया दर्शवणारा शब्द किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. अशा पद्धतीने आपण कर्ता, कर्म आणि क्रियापद कशाला म्हटलं ते पाहिलं. वाक्यामध्ये दिलेला कर्ता, कर्म, क्रियापद ओळखायचे कसं ते आपण समजून घेऊया. आपण या ठिकाणी तीन रखाने केलेले आहेत. वाक्य, कर्ता, कर्म, क्रियापद ओळखण्यासाठी कोणता प्रश्न विचारायचा आणि त्याचं उत्तर कशा पद्धतीने येतं ते पाहूया. प्रथम पाहूया आपण कर्ता कसा शोधायचा. वाक्य आहे रामा आंबा खातो हे वाक्य आहे. क्रियापदाला आपण नारा प्रत्यय जोडून प्रश्न विचारा. जसं या ठिकाणी खातो हे क्रियापद आहे, त्याला नारा म्हणजे आंबा खाणारा कोण असा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळतं ते कर्ता असतं. दुसरा घटक आहे तो म्हणजे कर्म. क्रिया कोणावर घडते किंवा किंवा क्रिया कोणावर घडली हे दर्शवणारा शब्द म्हणजे कर्म असतो. आपण वाक्य वाचायचं आहे, त्यानंतर आपण प्रश्न विचारायचा आहे की क्रिया कोणावर घडली किंवा क्रिया कोणावर घडते, तर आपल्याला उत्तर मिळून येईल आणि ते उत्तर म्हणजेच कर्म असणार आहे. शेवटचा घटक आहे तो म्हणजे क्रियापद. रामा आंबा खातो वाक्यातील क्रिया दर्शवणारा शब्द कोणता आहे किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द कोणता असा प्रश्न आपण विचारल्यानंतर आपल्याला क्रियापद मिळतं. या तीन ट्रिकचा वापर करून आपण वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद शोधू शकता. आता आपण प्रयोग म्हणजे काय ते पाहूया.
वाक्यात कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदाच्या रूपाची जी ठेवण, रचना किंवा योजना असते तिला व्याकरणात प्रयोग असे म्हणतात. प्रयोगाचे प्रकार मुख्यतः प्रयोगाचे तीन प्रकार पडतात. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग असे हे व्या-, मराठी व्याकरणात प्रयोगाचे तीन प्रकार पडतात. आता आपण पहिला प्रयोग पाहूया, कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं, तर वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलत असेल तर वाक्यात कर्तरी प्रयोग आहे असे म्हणतात. क्रियापद कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषानुसार बदलते हे लक्षात ठेवा. वाक्यामध्ये जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग, वचननुसार बदलत असेल तर त्या वाक्यामध्ये कर्तरी प्रयोग असे आहे असे म्हणता येते. उदाहरणार्थ राजू चिंच खातो. वरील वाक्यात कर्ता हा राजू आहे, कर्म चिंच आहे आणि क्रियापद खातो आहे. कर्त्याचे लिंग आपण स्त्रीलिंग घेऊया. राणी चिंच खाते. कर्त्याचे लिंग बदलल्यास क्रियापद बदलले म्हणून हा कर्तरी प्रयोग आहे. वाक्याचा कर्ता बदलल्यानंतर जर क्रियापद बदलत असेल तर त्या वाक्यामध्ये कर्तरी प्रयोग आहे असं आपण समजतो. आता पाहूया कर्तरी प्रयोगाचे प्रकार कोणते आहेत. कर्तरी प्रयोगाचे मुख्यतः दोन प्रकार पडतात, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक व अकर्मक कर्तरी प्रयोग समजून घेण्या अगोदर आपण सकर्मक क्रियापद व अकर्मक क्रियापद म्हणजे काय ते समजून घेऊ. सकर्मक क्रियापद म्हणजे ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची गरज असते त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. तर अकर्मक क्रियापद कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशीच थांबत असेल किंवा लय पावत असेल तर त्या क्रियापदास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. कर्त्यापासून एखादी क्रिया निघाली असेल आणि ती कर्त्यापाशीच संपत असेल किंवा थांबत असेल तर त्या क्रियापदास अकर्मक क्रियापद असे म्हणतात. आता आपण सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय समजून घेऊया. ज्या कर्तरी प्रयोगात कर्म दिलेले असते त्या कर्तरी प्रयोगास सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यामध्ये कर्म असते त्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हणायचं. आणि अकर्मक कर्तरी प्रयोग ज्या वाक्यात कर्म नसते त्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. अतिशय सोपा फरक आहे. ज्यामध्ये कर्म असतं ते सकर्मक आणि ज्या वाक्यामध्ये कर्म नसतं अशा कर्तरी प्रयोगाच्या वाक्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. उदाहरण पाहूया. एक, गौरी केर काढते. दोन, शिक्षक मुलांना शिकवतात. अशी दोन वाक्य दिलेली आहेत. पहिल्या वाक्यामध्ये सकर्मक कर्तरी प्रयोग आहे तर दुसऱ्या वाक्यामध्ये अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पहिल्या वाक्यामध्ये कर्म दिलेला आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये कर्म नाही, त्यामुळे दुसरं वाक-, दुसरं वाक्य हे अकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे. आता आपण प्रयोगाचा दुसरा प्रकार पाहूया, कर्मणी प्रयोग. वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदल बदलते. उदाहरणार्थ राजूने चिंच खाल्ली, कर्माचे वचन बदलल्यास राजूने चिंचा खाल्ल्या असे होते, म्हणून कर्माचे लिंग, वचन पुरुष बदलल्यास क्रियापद बदलते. कर्मणी प्रयोगात कर्म असावेच लागते, म्हणूनच कर्मणी प्रयोगाचे प्रकार पडत नाहीत. वाक्यापदी वाक्यातील क्रियापदाचे रूप जर कर्माच्या लिंग वचन पुरुषाप्रमाणे बदलले तर अशा वाक्यामध्ये कर्मणी प्रयोग आहे असं म्हटलं जातं. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म असावंच लागतं. जर वाक्यात कर्म असेल तरच कर्मणी प्रयोग होतो. आता उदाहरण पाहूया. मुलाने आंबा खाल्ला. कर्म आता बदलून पाहूया. मुलाने चिंच खाल्ली. या ठिकाणी क्रियापदामध्ये बदल झालेला आहे. आंबा हे कर्म होतं, ते बदलून आपण चिंच घेतलं की लगेच क्रियापदामध्ये बदल झाला. थोडक्यात ज्या वाक्यात कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते त्यास कर्मणी प्रयोग असे म्हणतात. आता आपण प्रयोगाचा तिसरा प्रकार पाहूया, भावे प्रयोग. वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्त्याच्या अथवा कर्माच्याही लिंग वचन पुरुष यानुसार बदलत नाही अशा वेळी होणाऱ्या प्रयोगाला भावे प्रयोग असे म्हणतात. वाक्यातील क्रियापदाचे रूप मग ते कर्त्यानुसार असो अथवा कर्मानुसार असो, त्यामध्ये बदल केला तरी बदलत नसेल तर अशा प्रयोगाला भावे प्रयोग असे म्हणतात. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी नपुसक लिंगी एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा अशा प्रकारच्या वाक्यरचनेस भावे प्रयोग असे म्हणतात. आता आपण याची उदाहरण पाहूया. आईने मुलास हसवले या वाक्यात कर्ता व कर्म यांच्या लिंग वचन पुरुष यानुसार क्रियापदाच्या रूपात कोणताच बदल होत नाही. आपण कर्ता कर्म बदललं तरीही याच्या क्रियापदात कोणताच बदल होत नाही, त्यामुळे त्यामुळे वरील वाक्यात भावे प्रयोग आहे. उदाहरण, आईने मुलास हसवले हेच वाक्य घेऊया. या ठिकाणी बाबांनी मुलास हसवले, कर्ता बदलला तरीही बदल झाला नाही, क्रियापद आहे तेच राहिलं. आता कर्म बदलूया. आईने मुलाच्या ऐवजी मुलीस असं घेऊया कर्म, तरीही क्रियापद आहे तेच राहिलं, त्यामुळे या वाक्यामध्ये भावे प्रयोग आहे. भावे प्रयोगाचे प्रकार पाहूया. भावे प्रयोगाचे दोन प्रकार पडतात, एक सकर्मक भावे प्रयोग आणि दोन अकर्मक भावे प्रयोग. सकर्मक भावे प्रयोग व अकर्मक भावे प्रयोग कशाला म्हणतात ते समजून घेऊया. प्रथम पाहूया सकर्मक भावे प्रयोग. भावे प्रयोगाच्या वाक्यात जर कर्म दिलेले असेल तर त्या भावे प्रयोगाच्या वाक्याला सकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ, आईने मुलीस हसवले हे वाक्य सकर्मक भावे प्रयोगाचं आहे. आता आपण अकर्मक भावे प्रयोग कशाला म्हणतात ते समजून घेऊया. अकर्मक भावे प्रयोग भावे प्रयोगाच्या वाक्यात जर कर्म दिलेले नसेल तर भावे प्रयोगाच्या त्या वाक्याला अकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुम्ही आता यावे हे वाक्य अकर्मक भावे प्रयोगाचे आहे. आता आपण पाहूया कर्तरी, कर्मणी आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद कोणकोणत्या रूपामध्ये असतं. प्रथम पाहूया कर्तरी प्रयोग. यामध्ये कर्ता हा नेहमी प्रथमांत असतो, तर कर्म प्रथमांत किंवा द्वितीयामध्ये असते. तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता हा तृतीयांत असतो आणि कर्म हे प्रथमांत असतं. भावे प्रयोगामध्ये कर्ता हा तृतीयांत आणि कर्म हे द्वितीयांत असतं, तर क्रियापद हे नपुसकलिंगी, एकांत, एकवचनी आणि ते स्वतंत्र असते. या ट्रिकच्या आधारे देखील आपण प्रयोग ओळखू शकता. आता आपण याच घटकावरती परीक्षेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, मग ते प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, अशा पद्धतीचे काही सराव प्रश्न सोडवणार आहोत. पाहूया पहिला प्रश्न. माझ्या मराठी प्रेमाचा पाया या साहित्यप्रेमी शिक्षकाने घातला या वाक्याचा प्रयोग ओळखा. अशा पद्धतीने आपल्याला एक वाक्य दिले जातं आणि त्या वाक्याचा प्रयोग ओळखण्यास सांगितलं जातं. या ठिकाणी चार पर्याय आहेत, सकर्मक, कर्तरी, अकर्मक, कर्मणी आणि सकर्मक भावे प्रयोग. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे कर्मणी प्रयोग. पाहूया आपण याचं स्पष्टीकरण. क्रियापद घातला, कर्ता शोधण्यासाठी घालणारे कोण? शिक्षक. कर्म शोधण्यासाठी घालण्याची क्रिया कशावर चालली आहे? तर पाया. अशा पद्धतीने आपण क्रियापद, कर्ता आणि कर्म शोधून घ्यायचं आहे. त्यानंतर या वाक्यात कर्माच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे क्रियापदात बदल होतो म्हणून कर्मणी प्रयोग आहे. दिलेल्या वाक्यामध्ये म्हणजे माझ्या मराठी प्रेमाचा पाया या साहित्यप्रेमी शिक्षकाने घातला या वाक्यात कर्माच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे क्रियापदात बदल होतो म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. पाहूया दुसरा प्रश्न. खालीलपैकी कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखा. आपल्याला चार वाक्य दिलेले आहेत, यापैकी कर्मणी प्रयोगाचं वाक्य कोणतं आहे ते ओळखायचं आहे. पहिलं वाक्य आहे लोकांना महाराजांचा आधार होता. दुसरं वाक्य आहे वाळकी पाने टपाटपा पडली. तिसरं वाक्य आहे वहिनींची वेल आनंदली. आणि चौथी चौथा पर्याय आहे मी ईमेल पाठवला. आणि याचं अचूक उत्तर आहे मी ईमेल पाठवला हे कर्मणी प्रयोगाचे वाक्य आहे. आता पाहू याचं स्पष्टीकरण. एक, पहिल्या वाक्यात असणारा आधार कर्ता कर्म नाही, कर्त्यानुसार बदल होतो म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग होतो. दुसऱ्या वाक्यात पडणारी पाने कर्ता अकर्मक क्रियापद म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग होतो. तिसरं वाक्य आनंदणारी वेल कर्ता अकर्मक क्रियापद म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग होतो. तर चौथा मी हा कर्ता, ईमेल हे कर्म आहे म्हणून मी ईमेल पाठवले, वचन बदललं, क्रियापद बदलतं म्हणून कर्मणी प्रयोग बरोबर आहे. याचा उत्तर आहे चौथा पर्याय मी ईमेल पाठवला हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न. मी संधीचे सोने केले या वाक्याचा प्रयोग ओळखून तसाच प्रयोग असणारे वाक्य पर्यायातून निवडा. परीक्षेमध्ये तुम्हाला एक वाक्य दिलं जातं, सर्वात अगोदर आपल्याला त्या वाक्यामध्ये कोणता प्रयोग आहे ते ओळखायचं असतं आणि तोच प्रयोग असणारं दुसरं वाक्य ओळखायचं असतं. या ठिकाणी चार वाक्य दिलेले आहेत. अंतराळयान आकाशात झेपावले हे पहिलं वाक्य आहे. वैज्ञानिकांनी योग्य त्या नोंदी घेतल्या हे दुसरं वाक्य आहे. पंख फुटल्यावर पक्ष्यांची पिल्ले उडू लागली हे तिसरं वाक्य आहे. आणि चौथं वाक्य आहे पावसाचे थेंब टपटप जमिनीवर पडले. ही चार वाक्य आहेत. आता वरच्या वाक्यामध्ये जो प्रयोग आहे तोच प्रयोग या चारपैकी कोणत्या वाक्यात आहे ते आपल्याला ओळखायचं आहे आणि याचं उत्तर आहे वैज्ञानिकांनी योग्य त्या नोंदी घेतल्या. आता याचं स्पष्टीकरण पाहूया आपण. दिलेल्या वाक्याचा प्रयोग कर्मणी आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन मध्ये वैज्ञानिकांनी हा कर्ता तृतीयांत व कर्म नोंदी हे प्रथमांत म्हणून कर्मणी प्रयोग आहे. आपण जो तक्ता पाहिला त्याच्या आधारे आपल्याला या हा प्रश्न सोडवता येईल. पाहूया पुढचा प्रश्न.
काही क्षणातच संगणकाच्या पडद्यावर सर्व काळ अशी अक्षरे दिसू लागली. प्रयोग ओळखा. आपल्याला या वाक्याचा प्रयोग ओळखायला सांगितलेला आहे. या ठिकाणी चार पर्याय आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. पाहूया याचं स्पष्टीकरण. दिलेल्या वाक्यात कर्ता अक्षरे कर्म नाही, कर्ता प्रथमांत व त्यानुसार क्रियापद बदलते, म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कर्माच्या लिंग, वचन व पुरुष याप्रमाणे बदल केल्यास क्रियापद बदलत असल्यास कोणता प्रयोग असतो? असाही प्रश्न आपल्याला येऊ शकतो. यासाठी चार पर्याय आहेत, सकर्मक कर्तरी, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग की अकर्मक कर्तरी प्रयोग. कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदल केल्यास क्रियापद बदलतं तर कोणता प्रयोग असतो? तर तो असतो कर्मणी प्रयोग. कर्मानुसार क्रियापद बदलत असल्यास कर्मणी प्रयोग होतो, हे लक्षात असू द्या. पाहूया पुढचा प्रश्न. आजोबांनी वृत्तपत्रांची नावे सांगितली या वाक्याचे अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य बनवा. पाहूया याचे पर्याय. या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. आजोबांनी वृत्तपत्राचे नाव सांगितले, आजोबा वृत्तपत्राची नावे सांगतात, आजोबांना वृत्तपत्रे आवडतात आणि चार आहे आजोबांनी वृत्तपत्र सांगितले, असे चार पर्याय दिलेले आहेत आणि याचं उत्तर आहे आजोबा वृत्तपत्रांची नावे सांगतात. अकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य अशा पद्धतीने तयार करता येईल. कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी डॅडॅश असतो, प्रथमांत, द्वितीयांत, तृतीयांत की पंचमीत? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे प्रथमांत. कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी प्रथमांत असतो, लक्षात असू द्या. पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता घटक प्रयोगाशी संबंधित नाही? एक कर्म, दोन कर्ता, तीन क्रियापद, चार संधी. हा प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर मला या व्हिडिओच्या खाली आपल्या नावासह कमेंट करून कळवायचं आहे. आशा करतो मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, प्रयोग म्हणजे काय आणि त्यावरची उदाहरणे आपल्याला समजली असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.